Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
खरोखर आज हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा मुंबईपासून जरी लांब असला तरी मी म्हणतो मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या लोकांसाठी सगळ्यात जवळचा असा जिल्हा आहे. मुंबईमध्ये आयुष्यभर नोकरी चाकरी केलेला सिंधुदुर्गचा माणूस रिटायरमेंट नंतर आपल्या मूळ गावी परत येतो आणि तो जो एक ट्रान्झिशन आहे मुंबईच्या धावपळीच्या वातावरणातून अचानक सिंधुदुर्गमध्ये गावाकडे एकदम शांत निवांत अशा या वातावरणात येतो. पण त्या ठिकाणी कुठेतरी जी धकाधकीची सवय आहे आणि त्याच्यामधून एक जी पोकळी निर्माण होते ती पोकळी भरून काढण्याचा आजचा हा कार्यक्रम आहे. तुमच्या सगळ्यांकडे मुलं असतील, नातवंड असतील, मुली असतील, त्या सगळ्यांशी तुम्ही रोज बोलत असाल. तुमच्याकडे सिंधुदुर्गामध्येच राहणारा, सिंधुदुर्गमध्ये 24 तास तुमच्यासाठी दरवाजे उघडे असलेला विभाग म्हणजे पोलीस विभाग आहे. आणि त्या पोलीस विभागामध्ये तुमच्यासाठी हक्काचा एक माणूस 24 तास फोन घेऊन बसलेला आहे आणि तो असावा या संकल्पनेतून आजचा हा हेल्पलाईन नंबर आपण इथं सुरू केलेला आहे. मला नक्की खात्री आहे की आज इथून जाणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये मोबाईलमध्ये हा नंबर सेव्ह असेल आणि फक्त पोलीस विभागाशी रिलेटेड समस्याच नाही, तुमच्याकडे आरोग्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, तुमच्या शेतामध्ये काही आजूबाजूला इश्यू असतील, नाहीच काही तर कोणाला बोर झालेला आहे आणि एकाकीपणा वाटलेला आहे, त्या लोकांनी सुद्धा आमच्या या व्हॉट्सअप नंबर आणि रेग्युलर नंबरवर, हेल्पलाईन नंबरवर संपर्क करावा. त्या ठिकाणी आमच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात भरोसा सेल आहे, त्या सेलच्या अंतर्गत आम्ही हा नंबर चालू केलेला आहे. त्या ठिकाणी सॉफ्ट स्किलमध्ये ट्रेनिंग झालेल्या प्रशिक्षित अशा महिला अंमलदार आमच्या त्या ठिकाणी त्या हेल्पलाईनवर बसणार आहे आणि 24 तास कोणाचाही व्हॉट्सअपवर मेसेज असो, व्हॉट्सअपवर कॉल असो किंवा रेग्युलर मेसेज असो, रेग्युलर कॉल असो, तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी 24 तास हा नंबर या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आज आपण या ठिकाणी त्याचं लोकार्पण केलेलं आहे.
मित्र, माझी तर अशी अपेक्षा राहील की इथे बसलेला प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आहे हा एक अनुभवाची शिदोरी घेऊन इथं बसलेला आहे. प्रत्येकाला जर मी इथं बोलायला ठरवलं तर मला वाटतं आजचा दिवस कमी पडेल, इतके अनुभव तुमच्या सगळ्यांकडे आहेत. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती असेल की फक्त समस्या न सांगता आमच्या पोलीस विभागामध्ये जे काही कामकाजामध्ये सुधारणा करण्याची तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर हक्काने घरचा माणूस म्हणून त्या सुधारणा सुद्धा तुम्ही आम्हाला या नंबरवर सांगाव्या, जेणेकरून आपल्या सिंधुदुर्ग पोलीस दलामध्ये सतत सुधारणा होत राहील आणि लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षांना हे पोलीस दल पूर्णपणे त्या पद्धतीने काम करेल. अशा पद्धतीने मला तुमच्या सगळ्यांकडून सुधारणांची सुद्धा अपेक्षा आहे.